नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण कालच्या व्हिडिओमध्ये अपूर्णांक तिसरा धडा आहे अपूर्णांक आणि त्यावरील चार मूलभूत क्रिया. तर आपण आज बघूयात स्वाध्याय तीन पॉईंट एक. गणित आहे पंधरा पूर्णांक एक छेद दोन वजा कंसात बारा छेद पाच गुणिले पाच छेद आठ अधिक कंसात सात भागिले एक पूर्णांक तीन छेद चार कंस पूर्ण इंटू ब्रॅकेट मोठ्या कंसामध्ये आहे सगळं हे गुणिले दोन. आता हे गणित सोडवताना आधी काय करावं लागेल, कंचे भागू बेव. कंचे भागू बेव म्हणजे कंस आधी सोडून घ्यायचा आहे, मग गुणाकार भागाकार गुणाकार अशा क्रिया करायच्या आहेत, बेरीज आणि वजाबाकी. तर आधी आपण सोडूयात कंस. पंधरा छेद दोन आहे असं, पंधरा पूर्णांक एक छेद दोन आहे असं लिहून घेऊया. वजा, आता हे ब्रॅकेटमध्ये आहे असंच लिहून घेऊया आपण, आणि ह्याला संक्षिप्त रूप देता येत असलं तर संक्षिप्त रूप देऊया. बारा छेद पाच गुणिले पाच छेद आठ अधिक कंसात सात भागिले एक पूर्णांक तीन छेद चार कंस पूर्ण इंटू ब्रॅकेट मोठ्या कंसात आहे आणि दोन. बघा आता इथं काय करावं लागेल आपण, आता हे वरचं इथं मांडले का तर आपल्याला कंस सोडून घेऊया. आता कंसातच आपण त्याला संक्षिप्त रूप देऊया. आता इथं पा बारा छेद पाच आहे गुणिले पाच छेद आठ आहे, मग असं भाग जात असला तर भाग घालूया. आता बारा छेद पाचला तर भाग जात नाही किंवा पाच छेद आठला भाग जात नाही, आपण तिरकस भागाकार संक्षिप्त रूप देऊन टाकूया. पाच एके पाच, आता चार एक चार एके चार, चार दुने आठ आणि चार त्रिक बारा. आता ह्यांचा गुणाकार तीन गुणिले एक केल्यानंतर तीन येत आहे आणि दोन गुणिले एक केल्यानंतर दोन येत आहे, ते सोडूया. पुढचं हे करूया. आता इथं पुढचा कंस सोडूया, परत आपण आहे असंच लिहून घेऊया. पंधरा पूर्णांक एक छेद दोन वजा कंसातली क्रिया आधी पूर्ण करूया. तीन गुणिले एक डायरेक्ट लिहिते, तीन एके तीन आणि दोन एके बे दोन एके दोन किंवा बे एक बे अधिक. आता हे पूर्ण झालं आपलं. आता हा पुढचा कंस सोडूया. आता इथं सात भागिले एक पूर्णांक तीन छेद चार आहे, तर इथं काय करावं लागणार आपल्याला, भागाकार असले की उलटून गुणाकार असं करायचंय. मग सात गुणिले, आता इथं अपूर्णांक पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे, त्यामुळे इथं काय करावं लागणार आपल्याला, आधी अपूर्णांकात पूर्ण रूपांतर करून घ्यायचंय. चार एके चार म्हणजे चार गुणिले भागिले आहे असंच लिहूया, चार गुणिले एक अधिक तीन छेद चार कंस पूर्ण इंटू ब्रॅकेट गुणिले दोन. बघा पंधरा पूर्णांक एक छेद दोन आहे असं लिहून घेऊया. हा असा कंस मांडूया, तीन छेद दोन अधिक, आता इथं सोडून घेऊया, सात गुणिले चार एके चार आणि चार आणि तीन किती झाले सात. आता इथं आपलं काय येणार आहे सात छेद चार हा अपूर्णांक आपल्याला मिळणार आहे. बघा आता आपण इथं काय करूया, उलटून गुणाकार करायचा आहे. पंधरा छेद दोन पंधरा पूर्णांक एक छेद दोन वजा तीन छेद दोन अधिक, आता उलटून गुणाकार उलटून गुणाकार करायचा आहे. कंस काढून टाकूया. सात गुणिले अंशस्थानची संख्या छेदस्थानी, छेदस्थानची संख्या अंशस्थानी, ब्रॅकेट मात्र आहे असंच ठेवायचं आहे. करूया. आता इथं अप्रत्यक्षरित्या एक असतो, ह्या सातला हे सात गेलं, संक्षिप्त रूप दिलं आपण. मग राहिलं काय, फक्त चार राहिलं, चार छेद एक राहिला. बघा चार छेद एक राहिला, लिहून घेऊया आपण. पंधरा पूर्णांक एक छेद दोन वजा कंस आहे असा घेऊया तीन छेद दोन. आता इथं अधिक चार एके चार, चार छेद एक आहे घेऊया, चार छेद एक गुणिले दोन. परत एकदा आपल्याला कंस सोडून घ्यावा लागणार आहे. पंधरा पूर्णांक एक छेद दोन वजा, आता इथं तीन छेद दोन अधिक चार छेद एक आहे, इथं छेद समान आहेत का नाहीत, तर इथं काय करावं लागणार आहे आपल्याला, छेद समान करून घ्यायचे. छेद समान करून घ्यायचे म्हणजे काय करावं लागणार आहे आपल्याला, तिरकस गुणाकार आणि छेदांचा समान गुणाकार.
छेद समान नसेल तर अंश आणि छेदाचा तिरकस गुणाकार. हे कंसातच लिहून घेऊया, परत कंस काढूया. तीन गुणिले एक अधिक चार गुणिले दोन छेद, छेदांचा समान गुणाकार गुणिले दोन. पंधरा पूर्णांक एक छेद दोन आहे असंच घेऊया. आता कंस काढून टाकूया, नाहीतर कंसातच लिहू बेरीज, परत मग काढू. तीन एके तीन अधिक चार दुने आठ, इथं बेक बे गुणिले दोन. पंधरा पूर्णांक एक छेद दोन वजा, आता इथं आठ आणि तीन अकरा, अकरा छेद दोन गुणिले दोन. आता इथं ब्रॅकेटला गुणिले दोन आहेत, ब्रॅकेटला गुणिले दोन आहेत, कंस काढून टाकूया आपण. पंधरा पूर्णांक एक छेद दोन वजा अकरा छेद दोन गुणिले दोन. आता इथं अप्रत्यक्षरित्या एक असतो. आता इथं गुणाकाराची क्रिया आहे, संक्षिप्त रूप देता आलं तर देऊन टाकूया. दोनला दोन गेलं, राहिलं काय फक्त अकरा राहिलं, राहिलं काय अकरा. आता इथं आपल्याला पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे, ह्याचा काय करूया, पूर्णांक पूर्ण आपण अपूर्णांक तयार करूया. पंधरा गुणिले दोन, पंधरा दुनी तीस अधिक एक, एकतीस छेद दोन, एकतीस छेद दोन वजा, आता इथं काय राहिले फक्त अकरा, अकरा छेद एक किंवा अकरा, अकरा छेद एक. आता इथं वजाबाकी, आता इथं वजाबाकी करताना काय करावं लागणार आहे, बेरीज जशी केली आपण, छेद समान नसताना बेरीज कशी केली आपण, तिरकस छेदांचा आणि अंशाचा तिरकस गुणाकार आणि छेदाचा सरळ गुणाकार, तसंच वजाबाकी पण करायची आहे. आता इथं वजाबाकी काय येणार आहे, एकतीस गुणिले एक, एकतीस गुणिले एकतीस गुणिले एक वजा अकरा गुणिले दोन, अंश आणि छेदाचा तिरकस गुणाकार आणि छेदाचा समान गुणाकार दोन गुणिले एक, एकतीस एके एकतीस वजा अकरा दुने बावीस छेद बे क बे. आता एकतीस मधनं बावीस गेले, किती राहिले? नऊ छेद दोन. हे झालं उत्तर. हे दोन हजार एकोणीसला आलेलं गणित आहे. पर्याय क्रमांक सी. पर्याय क्रमांक काय येईल? सी. नऊ छेद दोन हे उत्तर आलं आहे. बघा दुसरं गणित, एक छेद एक गुणिले दोन अधिक एक छेद दोन गुणिले तीन अधिक एक छेद तीन गुणिले चार अधिक डॅश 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 एक छेद नऊ गुणिले दहा. तर आपल्याला काय विचारलंय? हे सोडवल्यास मिळणारे उत्तर लिहा. तर आता हे सोडवायचं कसं? तर बघा, एक एक छेद एक गुणिले दोन, तर ह्याचा काय उत्तर येईल? बे क बे एक छेद दोन आलं, अधिक एक छेद दोन गुणिले तीन काय येईल? एक छेद सहा आलं. आता ह्या दोन दोन अपूर्णांकाचे आपण काय करू? दोन दोन अपूर्णांक घेऊया आणि त्याची बेरीज करूया. आता इथं दोन आहे, इथं सहा आहे. आता इथं काय करायचं? तिरकस गुणाकार, छेदाना अंशाचा तिरकस गुणाकार. सहा गुणिले एक सहा एके सहा अधिक दोन गुणिले एक बे क बे आणि साई दुने बारा, दोन गुणिले सहा छेदाचा समान गुणाकार दोन गुणिले सहा साई दुने बारा किंवा बेसक बारा. आता इथं उत्तर किती आलं? सहा दोन आठ, आठ छेद बारा. ह्याला संक्षिप्त रूप देऊया. चार त्रिक बारा आणि चार दुने आठ, दोन छेद तीन उत्तर आलं. आता इथं दोन छेद तीन आलं म्हणजे इथं दोन गुणिले तीन आलं, बरोबर का? दोन छेद तीन आलं. तर हे जर आपण असं लिहिलं तर दोन गुणिले तीन येते, तसंच पुढचं येणार आहे तीन गुणिले चार, तसंच चार गुणिले पाच म्हणजे तीन छेद चार, चार छेद पाच, पाच छेद सहा, सहा छेद सात, सात छेद आठ, आठ छेद नऊ आणि नऊ छेद दहा हे उत्तर येणार आहे. नऊ गुणिले दहा आहे म्हणजे इथं उत्तर किती येणार आहे आपला? नऊ छेद दहा उत्तर येणार आहे. अशाच प्रकारे सोडवत जायचं, मग आपल्याला उत्तर मिळेल. मी सांगितले सोप्या ह्याच्यातच. बघा पर्याय क्रमांक सी, पर्याय क्रमांक सी नऊ छेद बघा तिसरं गणित, कंसामध्ये तीन छेद पाच अधिक एक छेद पाच वजा तीन छेद दहा कंस पूर्ण गुणिले कंसामध्ये चार छेद पाच भागिले सोळा छेद पाच. आता ह्यामध्ये आपल्याला कंचे भाग या पद्धतीने सोडवायचा आहे. पहिला कंस सोडून घेऊया आपण, पहिला कंस सोडून घेऊया. आता इथं तीन छेद पाच आहे अधिक एक छेद पाच आहे. आता इथं ह्या दोन दोन संख्या काय आहेत, छेद समान आहे म्हणून अंशांशाची बेरीज करू. तीन आणि एक किती झाले, चार, चार छेद पाच. आता वजा तीन छेद दहा आहे असं लिहूया कंसात गुणिले. आता इथं चार छेद पाच भागिले सोळा छेद पाच. आता इथं चार छेद पाच उलटून गुणाकार होणार आहे गुणिले पाच छेद सोळा, हे पण कंसातच लिहूया बरोबर. आता इथं चार छेद पाच वजा तीन छेद दहा आहे, तर इथं आपल्या छेद समान आहेत का, तर नाही. तर छेदाचा छेदाचा समान गुणाकार आणि अंश आणि छेदाचा तिरकस गुणाकार. चार गुणिले दहा वजा पाच गुणिले तीन छेद छेदाचा समान गुणाकार पाच गुणिले दहा, हे पण कंसातच टाकूया. आता इथं कंसातच टाकू. आता इथं गुणाकार आहे, सरळ सरळ अंशांशाचा गुणाकार छेदा छेदाचा गुणाकार, चार पंचे वीस आणि सोळा पंचे ऐंशी. बघा चार दहा चाळीस वजा पाच त्रिक पंधरा छेद पाच दहा पन्नास गुणिले आता इथं वीस छेद ऐंशी कंस काढून टाकूया. आता चाळीस मधनं पंधरा गेले, किती राहिले पंचवीस, पंचवीस अन पाच तीस, तीस अन दहा चाळीस, पंचवीस राहिले, पंचवीस छेद पन्नास गुणिले. आता इथं भाग जातोय वीस एके वीस, वीस चौक ऐंशी गुणिले एक छेद चार. थांबा, हे असंच घेते म्हणजे तुमचं कन्फ्यूज व्हायचं नाही. आहे वीस छेद ऐंशी घेऊया, पुढच्या ह्याला भाग घालूया म्हणजे तुमचं कन्फ्यूज व्हायचं नाही. वीस छेद ऐंशी.
आता इथं संक्षिप्त रूप देता आलं तर देऊन टाकूयात. पंचवीस एके पंचवीस, पंचवीस दुने पन्नास, वीस एके वीस, वीस चौक ऐंशी. किती राहिले? एक छेद दोन गुणिले एक छेद चार. सोपं आहे उत्तर. एक गुणिले एक काय आलं? एक आणि बेचोक आठ. किती आलं उत्तर? एक छेद आठ. एक छेद आठ उत्तर आलं. पर्याय क्रमांक काय आला? पर्याय क्रमांक ए आला. ए एक छेद आठ उत्तर आलं. एक गुणिले एक एक आणि चार दुने आठ. पाचवं गणित बघूयात. दोन छेद तीन, तीन छेद सहा, सात छेद बारा आणि सतरा छेद छत्तीस यापैकी मोठा अपूर्णांक कोणता? आता यापैकी मोठा अपूर्णांक आपल्याला जर छेद समान असतील तर लगेच सांगता आलं असतं, छेद समान असतील, अंश ज्याचा मोठा तो अपूर्णांक मोठा. पण इथं काय झालंय, छेदच वेगवेगळे आहेत, तीन, सहा, बारा आणि छत्तीस. आता इथं छेदस्थानची सगळ्यात संख्या मोठी कोणती आहे? तर छत्तीस आहे. किती आहे? छत्तीस आहे. मग बघूयात आपण आता छेद समान करून घेऊयात. छेद समान करताना आपल्याला काय करावं लागेल की छत्तीस ही संख्या येण्यासाठी ह्याला कोणत्या पहिल्या अपूर्णांकाला कोणत्या संख्येनं गुणावं लागेल? तर बारा त्रिक छत्तीस, दोन छेद तीन आहे. मग दोन गुणिले खाली पण बारानं गुणायचं आणि वर पण बारानं गुणायचं, तीन छेद बारा. किती आलं? बारा दुने चोवीस, चोवीस छेद छत्तीस. दुसरा किती आहे? तीन छेद सहा. आता साई साई छत्तीस, वर पण सहानं गुणायचं, खाली पण सहानं गुणायचं. साई त्रिक अठरा, अठरा छेद छत्तीस. परत सात छेद बारा, ह्याला किती कोणत्या संख्येनं गुणावं लागेल? बारा त्रिक छत्तीस, तीन न गुणावं लागेल, वर पण आणि खाली पण. सात त्रिक एकवीस आणि बारा त्रिक छत्तीस. शेवटचा अपूर्णांक कोणता आहे आपला? सतरा छेद छत्तीस. आता ह्यामध्ये सगळ्यात मोठा अपूर्णांक कोणता आहे? छेद समान झाले, कोणता अपूर्णांक मोठा आहे सगळ्यात? छेदस्थानची संख्या मोठी आहे आणि अंशस्थानची संख्या लहान आहे, तो अपूर्णांक काय असतो? मोठा असतो. चोवीस छेद छत्तीस ही संख्या मोठी जरी असेल तर त्याचा छेद हा अंशापेक्षा मोठा आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक एक येत नाही, दोन पण येत नाही आणि तीन पण येत नाही. पर्याय क्रमांक आपला किती? चार येईल. पर्याय क्रमांक डी.
अशा गणितामध्ये छेद समान करून घ्यायचे पहिले, म्हणजे आपलं उत्तर बरोबर येईल. बघा सहावं गणित, पुढीलपैकी कोणता अपूर्णांक चढत्या क्रमाने आहे? बघा आता इथं आपल्याला दुसरं कुठलंही दिलेलं नाही अपूर्णांक, हे चार पर्याय दिले. चार पर्यायामध्ये कोणता अपूर्णांक चढत्या क्रमाने आहे बघायचंय. आता पहिल्यामध्ये आपल्याला एक छेद दोन, दोन छेद तीन, तीन छेद चार, चार छेद पाच. आपल्याला चढता क्रम म्हणजे काय, लहानांपासून मोठ्यापर्यंत मोठ्यापर्यंत संख्या घ्यायची. आता इथं प आपला एक पर्याय बघितला, बी पर्याय काय, दोन छेद तीन, चार छेद पाच, तीन छेद चार, एक छेद दोन. आता हे अपूर्णांक ए मध्ये पण आहेत. तिसरा बघूया, चार छेद पाच, तीन छेद चार, दोन छेद तीन, एक छेद दोन, हे सुद्धा पर्याय आपल्याला ए मध्ये आहे. डी हा पर्याय बघूया, चार छेद पाच, दोन छेद तीन, एक छेद दोन आणि तीन छेद चार, डी चे पण अपूर्णांक ए मध्ये आहेत. मग आपल्याला इथं काय सांगायचं आहे, चढत्या क्रमानं कोणता पर्याय आहे, तर इथं एक छेद दोन, दोन छेद तीन म्हणजे लहानांपासून मोठ्यापर्यंत. आणि पर्याय क्रमांक बी काय, दोन छेद तीन, लगेच डायरेक्ट चार छेद पाच, पर्याय क्रमांक बी येत नाही. सी बघूया, चार छेद पाच, तीन छेद चार, उलट लिहिलंय चार छेद पाच, लहान संख्या पहिली घ्यायची, हा पण पर्याय येत नाही. डी हा पर्याय बघूया, चार छेद पाच, दोन छेद तीन, हा पण पर्याय येत नाही. मग आपला पर्याय क्रमांक कोणता येईल, तर ए येईल, एक छेद दोन, दोन छेद तीन, तीन छेद चार आणि चार छेद पाच, पर्याय क्रमांक ए.